नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर.
लावा लावा.
उस्मानाबाद, अरे राजा, अरे राजा खाली बस. मारुती गुंड, उस्मानाबाद मारुती गुंड.
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वतीने अनेक मागण्याकरिता ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानापर्यंत भव्य पायी मोर्चा. पहा लोक महाराष्ट्र माझावर.
नगर सचिन पाटील, रत्नागिरी जयंत पाटील, वर्धा मंगलवारे, औरंगाबाद
ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, होश में आके, होश में आके, बात तो तुमको, बात तो तुमको, नहीं तो तुमको, नहीं तो तुमको, नहीं देंगे तो
आणि महानिर्मितीतले मोहन महानिर्मितीचे मोहन यांनी खरं साहेबांची जाऊन दाखवायचे.
भारतीय मजदूर संघाच्या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीने महाराष्ट्रातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांचं हे आंदोलन असून हा मोर्चा आज रेशीमबाग मैदान येथून राज्याचे ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या घरापर्यंत आम्ही काढणार आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही थांबलो आहोत. इथून पुढे आम्ही ऊर्जा मंत्र्यांच्या घराकडे जाणार आहोत आणि तेथे आमरण उपोषणाचा निर्धार आहे. या ठिकाणी या वीज कंत्राटी कामगारांना वेतनवाढ मिळाली पाहिजे, कारण कायम कामगारांना वेतनवाढ मिळालेली आहे तर कंत्राटींना सुद्धा वेतनवाढ मिळाली पाहिजे.
तसेच कंत्राटदार यांचे आर्थिक शोषण करतात, म्हणून हरियाणासारख्या पद्धतीचे कंत्राटदार विरहित कंत्राटी कामगार पद्धत महाराष्ट्रामध्ये सुरू झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत हे कंत्राटी कामगार नागपूर सोडणार नाही आहेत, फडणवीस साहेब यांच्या घरापाशीच बसून राहणार आहेत. हा असा निर्धार महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा पक्का झालेला आहे.
कुठून कुठून आले?
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील अगदी सिंधुदुर्गपासून गडचिरोलीपर्यंतचे सर्व कंत्राटी कामगार या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. जे आज येऊ शकले नाहीत ते उद्या परत इथं या ठिकाणी जास्त संख्येने येणार आहेत. जोपर्यंत फडणवीस साहेब याच्यामध्ये ऊर्जा मंत्री म्हणून मार्ग काढणार नाही, प्रशासन खास असा तोडगा काढणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.